अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. सर्व ताई आणि दादांना तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ माझी आई या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा दिवस स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा सुखाचा आणि आनंदाचा जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या नवीन सेवेला, नवीन व्हिडिओला आणि नवीन उपायाला सुरुवात करूया. तर बघा, आता उद्यापासनं घटस्थापना म्हणजे शारदीय नवरात्रांभ आरंभ होणार आहे. तर या दहा दिवसामध्ये आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये सूक्ष्म रूपात प्रवेश करणार आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये घटस्थापना करण्यासाठी आपल्या कुलदेवीचं आगमन आपल्या घरात होणार आहे. आणि घटस्थापना करण्यासाठी प्रत्येक घरामध्ये साफसफाई सर्व काही निर्मळ करण्याची प्रत्येक महिलाची घाई गडबड चालू आहे. तर घटस्थापनेला प्रत्येक महिलांनी असं आपल्या कुलदेवतेचं स्वागत करायचं आहे. आपल्या घरी आपली कुलदेवी ही सूक्ष्म स्वरूपात प्रवेश करणार आहे. तर त्यासाठी आपल्या कुलदेवतेच्या स्वागतासाठी घटस्थापना करण्याच्या स्वागतासाठी आपल्याला काय काय करायचं आहे, या दहा दिवसामध्ये आपल्याला काय काय सेवा करायच्या आहेत ते मी तुम्हाला आज या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही माहिती व्यवस्थित समजेल. तर बघा, आपल्या कुलदेवतेच्या स्वागतासाठी आपल्याला दररोज या नवरात्रीमध्ये दररोज तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन हे अवश्य करायचं आहे. बघा, आधी सर्वात आधी तुम्हाला उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. म्हणजे जो आपला मुख्य दरवाजा आहे त्या मुख्य दरवाजाला तुम्हाला पाणी थोडं गोमूत्र घेऊन मुख्य दरवाजा हा तुम्हाला स्वच्छ कपड्याने साफ करायचा आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकाने तुम्हाला स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा ओढायच्या आहेत. अशा प्रकारे तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे. मुख्य दरवाजाची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्याला थोडीशी हळद घेऊन त्याच्यात गोमूत्र टाकून पाणी टाकून मिक्स करून उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आणि या दहा दिवस तुम्हाला दररोज नियमित उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा ज्यावेळेस सुशोभित असतो त्यावेळेस माता लक्ष्मी आपली कुलदेवी ही आपल्या घरात प्रवेश करते. त्याच्यामुळे दहा दिवस आवर्जून दररोज उंबऱ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. छान अशी स्वस्तिक काढायची आहे. लक्ष्मीचे म्हणजे गोपद्म काढायचे आहेत अशा प्रकारे. आणि त्याचबरोबर तुम्हाला उंबऱ्याच्या बरोबर मध्यभागी उंबरा जो उंबरठा आहे त्याच्या समोरासमोर डाव्या बाजूला किंवा उजव्या बाजूला किंवा मध्यभागीसुद्धा तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे. बघा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला नऊ दिवस दररोज तुम्हाला लावायची आ लावायचा आहे. उंबऱ्याची पूजा करायची आहे. धूप दीप तुम्हाला ओवाळायचा आहे उंबऱ्याला. आणि नंतर बघा, उद्या आता दस म्हणजे घटस्थापनेला सुरुवात होणार आहे. शारदीय नवरात्रीला उद्या आरंभ होणार आहे. तर त्यासाठी छान असं उंबऱ्याला आपल्या मुख्य दरवाजाला छान असं तोरण बांधायचं आहे. बघा, जे का आधीच्या काळात अशोकाची झाडं आंब्याच्या पानाची, त्याच्यामध्ये एक एक झेंडूचं फूल घालून अशा प्रकारचं छान असं सुशोभित तोरण बांधलं जायचं. पण आता काम काम असतं, वेळेअभावी खूप सारी कामं असतात, जॉब असतो, त्याच्यामुळे दररोज तोरण बदलणं शक्य होत नाही किंवा प्रत्येक सणाला तोरण लावणं शक्य होत नाही. त्याच्यामुळे रेडीमेडच तोरण आणून आपल्या मुख्य दरवाजाला लावली जातात. ज्यांना शक्य असेल त्यांनी आवर्जून उद्या आपल्या मुख्य दरवाजाला झेंडूच्या फुलाचं, आंब्याच्या पानाची किंवा अशोकाच्या पानाची अशी छान असं तोरण आपल्या घराला लावायचं आहे आणि आपला मुख्य दरवाजा, आपलं घर हे सुशोभित करायचं आहे. दसरा आहे, त्यानिमित्त आपलं सर्व काही साफसफाई सर्व काही झालेली आहेच. आणि उद्या घटस्थापना, तर बघा घटस्थापना कधी करायची? सर्वात आधी तुम्हाला देवपूजा करून घ्यायची आहे. आपल्या घरातील सर्व देवांची पूजा करायची आहे आणि नंतर मग घटस्थापना करायची आहे तुम्हाला. आणि या घटस्थापनेला नऊ दिवस आपली कुलदेवी आपल्या घरामध्ये वास करणार आहे, तर त्यासाठी अखंड दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. बघा आता कोणाकडे लोखंडाचे दिवे असतात, कोणाकडे दगडाचे दिवे असतात, तर कोणी जे काही आता नवीन वेगवेगळी स्टीलचे दिवे निघालेले आहेत तर ते स्टीलचे दिवे घेतात आणि ते अखंड दिवा लावतो. नऊ दिवस तुम्हाला हा दिवा विझू द्यायचा नाही. अखंड अशा प्रकारे तेल, खूप सारं तेल तुम्हाला या दिव्यामध्ये ठेवायचं आहे. वात छान अशी मोठी जाडजूड करायची आहे, जेणेकरून तुमची वात ही जळून जाणार नाही, याची तुम्हाला नऊ दिवस काळजी घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला हा नऊ दिवस अखंड दिवा लावायचा आहे तुमच्या घरामध्ये. त्याचबरोबर तुम्हाला या नवरात्रीमध्ये एक छान असा उपायही करायचा आहे आणि छान अशा सेवा पण करायच्या आहेत. तर त्या सेवा कोणत्या आहेत, तर चला तर मग जाणून घेऊया. तुम्हाला या नऊ दिवसामध्ये, या नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवतेसाठी, आपल्या देवीसाठी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. या नऊ दिवसामध्ये होईल तेवढा तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ तुमच्या घरामध्ये हो व्हायलाच पाहिजे, म्हणजे व्हायलाच पाहिजे. खूप म्हणजे खूप ही सेवा प्रभावी आहे. बघा आता बऱ्याच वेळेस आपण काय करतो की माझं घर, स्वतःचं घर व्हावं, मला मूल व्हावं, मला ही नोकरी लागावी, माझी ही इच्छा पूर्ण व्हावी, माझ्या घरात सुख समाधान नांदावं, मला असं व्हावं, माझं लग्न जुळून यावं, अशा बऱ्याचशा असंख्य अडचणी घेऊन आपण कुलदेवीची ती सेवा करत असतो. कोणत्याही देवाची आपण सेवा करत असतो. खूप साऱ्या आपल्या जीवनामध्ये अडचणी असतो, त्या अडचणीतून बाहेर निघण्यासाठी आपण सेवा करत असतो. पण या दहा दिवसात तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या कुलदेवतेसाठी, आपल्या कुलदेवीसाठी तुम्ही हा पाठ अवश्य करा आणि बघा तुम्हाला जे पाहिजे ते मिळून जाईल. या नऊ दिवसामध्ये तुम्हाला माता लक्ष्मीच्या कृपेने, तुमच्या कुलदेवीच्या कृपेने तुम्हाला सर्व काही तुमच्या घरात मंगलमय घडेल आणि जे तुम्हाला हवं आहे ते सर्व काही मिळेल. सुख, शांती, समृद्धी, पैसा, अडका सर्व काही तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही मनात कोणतीच इच्छा न धरता सेवा करा.
आपण बारा महिने खूप सारे आपले अडचणी संकटं सांगून सेवा करत असतो, पण ही सेवा फक्त आपल्या कुलदेवीसाठी न काही मागता न काही सांगता करून पहा, तुम्हाला याचा छान असा अनुभवच येणार आहे. त्याचबरोबर तुम्हाला आता बघा, ज्यावेळेस आपण घटस्थापना करतो, आपण सकाळी आरती करतो, संध्याकाळी आरती करतो, घरामध्ये दररोज दोन टाईम आपल्या कुलदेवतेची घट घटाची आरती आपल्या घरात होते, आपण दररोज घटाला माळ घालतो. तर तुम्हाला घरात ज्यावेळेस संध्याकाळची आरती तुम्ही करतात तर त्यावेळेस तुम्हाला काय करायचं आहे, बघा कापूर जाळण्यासाठी डिश मिळत असते, तर त्या डिशमध्ये तुम्ही तो कापूर घेऊ शकतात किंवा छोटीशी वाटी घेऊ शकतात. त्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. बघा, भीमसेनी कापूर खूप म्हणजे खूप महत्त्वाचा आहे, खूप म्हणजे प्रभावी हा भीमसेनी कापूर आहे. आध्यात्मिक आणि वैज्ञानिक पद्धतीने भीमसेनी कापराला खूप महत्त्व आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला लवंगाही घ्यायच्या आहेत, दोन तीन लवंगा घ्या, भीमसेनी कापूर घ्या आणि तो प्रज्वलित करून सर्व घरामध्ये त्याचा धूर करा. बघा, ज्यावेळेस याचा धूर तुमच्या घरामध्ये सर्वत्र पसरेल, त्याचबरोबर वैज्ञानिक पद्धतीने आपल्या घरातील जे काही जीवाणू विषाणू आहेत किंवा जे काही किडामुंगी आहेत तर ते सर्व काही निघून जातात, आपल्या घरातून बाहेर जातात. त्याचबरोबर आध्यात्मिक पद्धतीने म्हणजे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही नकारात्मकता आहे, जी बाहेरील बाधा आहे ती निघून जाते या कापराने. आणि आपल्या कुलदेवीला माता लक्ष्मीला लवंगा ह्या खूप प्रिय आहेत, त्या लवंगाची माळसुद्धा आपण आपल्या कुलदेवीला करत असतो. त्याच्यामुळे या कापराचा आणि लवंगाचा जर धूर आपल्या घरामध्ये सर्वत्र झाला तर आपल्या घरातील वातावरण हे प्रसन्न आनंदमय होतं. आणि बघा, ज्यावेळेस संध्याकाळच्या टायमिंगला आपण आरती करतो, घरात दीप धूप दीप पसरतो, न धूर होतो आपल्या घरात, तर त्यावेळेस आपल्या घरातील आनंद वातावरण हे किती आनंदमय आणि किती प्रसन्न वाटतं. तुम्ही याचा नक्कीच अनुभव घेतलाच असेल आणि घेतला नसेल तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा. घरातील सर्व काही निगेटिव्हिटी जाऊन आपल्या घरात एक पॉझिटिव्ह वातावरण तयार होतं. तर असं तुम्हाला नऊ दिवस या सेवा करायच्या आहेत. त्याचबरोबर जो काही आपला किचन वटा असतो, ज्या ठिकाणी आपण स्वयंपाक करत असतो, तिथं तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या गॅसची स्वच्छ गॅस पुसून घ्यायचा, किचन ओटा पुसून घ्यायचा आणि आपल्याला गॅसची पूजा करायची आहे. हळदी कुंकू अक्षदा फूल ठेवून गॅसची पूजा करायची आहे. धूप दीप ओवाळायचा आहे आणि गॅसच्या वरी तुम्हाला स्वस्तिक काढायची आहे. आणि आपल्या अन्नपूर्णा देवीला तुम्हाला विनंती करायची आहे की हे अन्नपूर्णा देवी, तुमचा अखंड वास माझ्या घरामध्ये राहू द्या.
जे काही घरामध्ये अन्नधान्य आहे त्याच्यात बरकता येऊ द्या आणि तुमचा आशीर्वाद आमच्यासोबत सदैव असू द्या अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. नऊ दिवस तुम्हाला अशा प्रकारे तुम्हाला अन्नपूर्णाचीही सेवा करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही नऊ दिवस नाही केली तर पहिल्या दिवशी केली तरी पण चालते. त्याचबरोबर जे काही आपण घटासाठी बघा फुलं फुलं वाहतो, गजरा वाहतो, वेणी वाहतो, देवीसाठी वेणी वाहतो, फुलं वाहतो, हे सर्व काही आहे तर तुम्हाला लगेच ते घेऊन बाहेर टाकून द्यायचं नाही किंवा वाहत्या पाण्यात तुम्हाला ते टाकायचं नाही. नऊ दिवस ती वेणी, तो गजरा, जे फूल वाहिलेले आहे तर ते तुम्ही एका जागी नीट व्यवस्थित कुठेतरी कॅरीबॅगमध्ये किंवा एखाद्या टोपल्यामध्ये नीट व्यवस्थित तुम्हाला ते सामान ठेवायचं आहे. ज्यावेळेस आपण बघा हे घेतो ना आपण लवंगाचा जो उपाय केलेला आहे तर त्या लवंगासुद्धा ज्या जळालेली त्याची राख असते तर ते सुद्धा राख तुम्हाला बाहेर फेकून द्यायची नाही. कशा तर डब्बीत तुम्हाला ती साठवून द्यायची आहे. जो धूप दीप लावलेला आहे त्याची पण तुम्हाला रक्षा जी असते ती पण तुम्हाला साठवायची आहे. आणि ती नंतर तुम्ही नऊ दिवस झाल्यानंतर ती निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात तुम्हाला ते टाकून द्यायची आहे. नऊ दिवस यातली कोणतीच वस्तू देवीची प्रिय वस्तू तुम्हाला बाहेर जाऊ द्यायची नाही. त्याचबरोबर समजा तुमच्या घरी कोणी कुंकू मागण्यासाठी आलं किंवा कोणी समजा कवड्या मागण्यासाठी आलं सेवा करण्यासाठी किंवा कोणी समजा फुलं काही मागण्यासाठी आलं तर तुम्ही या नऊ दिवसात तुमच्याजवळची वस्तू द्यायची नाही. जी आपल्या कुलदेवीची आवडती वस्तू आहे, हळदी कुंकू असो.